बुलढाणा जिल्ह्यातल्या Khamgaon येथे पिंपरी गवळी येथील शेतीच्या मोजणीमध्ये 10 फूट रुंद व 80 फूट लांब शेती गेल्याची तक्रार करून भूमी अभिलेख कार्यालयामध्ये चकरा मारून संबंधित अधिकाऱ्याकडून प्रतिसाद मिळत नसल्याच्या कारणावरून 29 जानेवारी 2024 रोजी आवार येथील एका शेतकऱ्यांनी कार्यालयातच अंगावर डिझेल घेतल्याची घटना दुपारी घडली. Khamgaon तालुक्यातील आवार येथील ज्ञानेश्वर पांडुरंग लांडे यांच्या मालकीची पिंपरी गवळी येथील गट क्रमांक 290 मध्ये शेती आहे. या शेतीच्या सरकारी मोजणीबाबत लांडे यांनी हरकत घेतली होती. त्या मोजणीमध्ये 10 फूट रुंद आणि 80 फूट लांब शेती गेल्याची तक्रार भूमी अभिलेख कार्यालयामध्ये त्यांनी केली होती. परंतु कार्यालयातील संबंधितांकडून प्रतिसाद नसल्याने शेतकऱ्यांनी भूमी अभिलेख कार्यालयातच अंगावर डिझेल घेतलं. या प्रकारामुळे भूमी अभिलेख कार्यालयात एकच गोंधळ उडाला होता. शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश सुरू असतानाच शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तत्पूर्वी उपस्थितांनी शेतकऱ्याला पुढील गोष्टीपासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान शेतकऱ्याला ताब्यात घेऊन शहर पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं होतं.
एक मिनिट.
कशासाठी तुमचे आंदोलन हे पेट्रोल टाक, डिझेल काय घेतलं अंगावर आणि काय मागणी आहे तुमची?
हे वावरा शेतासाठी सर. हे मोजणी माझी
सविस्तर सांगा.
एक मिनिट, पहिल्यापासून सांग.
माझी मोजणी पहिले व्हायला आहे 290 गट नंबरची.
काका, काका, 2 मिनिटं.
विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.